यानंतरचा माझा प्रश्न असा आहे की I V F तंत्रज्ञानाने त्या आईला बाळ झालं, आता तिला पुन्हा एकदा चान्स घ्यायचा आहे, तर पुन्हा तिला I V एफच करायला लागतं का नॅचरली प्रेग्नन्सी राहू शकते, कसं काय?
हं. बर. <laughs> बर, आता युजली आम्ही असं पाहिलंय की पहिलं बाळ त्या कपलच्या आयुष्यात इतका आनंद आणतं की जो स्ट्रेस फॅक्टर असतो,
हो. हम्म.
तो जो ठप्पा लागलेला असतो तो गेला.
हम्म, गेला.
लोक जे विचारत असतात सारखे आपुलकीपोटी विचारत असतात, प्रेमापोटी विचारत असतात, पण तो दरवेळेला स्ट्रेस निर्माण करत असतं की प्रेग्नन्सीचं काय, प्रेग्नन्सीचं काय, तुमच्या नंतर लग्न झालेल्या लोकांना मुलं झाले, आता काय तुमचं काय.
हो. बरोबर आहे. हम्म. हम्म. हो, जा <laughs> किंवा त्या कपलवरही तो ताण येतो असा आहे.
<laughs> हो, येतो. घरातलं खास करून जर झालं तर मग तर खूपच येतो.
ते हो, बरोबर आहे.
हा, नंतर छोट्या भावाला प्रेग्नन्सी राहिली आणि मोठ्या भावाला अजून तसंच आहे, मग तर खूप ताण येतो.
हो. मोठ्या भावाला <chuckles> कितीतरी आहेत गोष्टी त्याच्यात.
हा, सो बेसिकली एकदा का प्रेग्नन्सी राहिली, मग ते भले I V F असो, दुसऱ्या कुठल्या तंत्रज्ञानाने असो, प्रेग्नन्सी राहिल्यानंतर त्यांच्या डोक्यावरचा ताण बऱ्यापैकी कमी होतो.
हं. हं, हं. हं.
आणि साधारणतः असं आम्ही पाहिलंय की पाचातल्या एक स्त्री किंवा दोन स्त्रिया डायरेक्ट प्रेग्नन्सी घेऊनच येतात दुसऱ्या वेळेला, <laughs> Good news घेऊन येतात.
हं, हं. ओह! <chuckles> Good news.
सो बहुतेक वेळेला स्ट्रेस इंड्युस्ड अनएक्सप्लेन infertility मध्ये स्ट्रेस हा फॅक्टर असतो आणि तो करेक्ट झालेला असतो.
<laughs> हं.
सो पहिलं बाळ दुसऱ्या बाळाला घेऊन येतं.
हं.
एवढंच नाही, मी तुम्हाला एवढंही सांगतो की सगळ्या प्रेग्नन्सीच्या अपेक्षा गिव्हअप केल्या, कारण आता इकॉनॉमिकली, मेंटली, फिजिकली एक्झॉस्ट झाले लोक उपचार घेऊन घेऊन, I V F fail गेले, म्हणून मग आता प्रेग्नन्सी नकोच आहे असं सांगून बाळ अडॉप्ट जरी केलं ना तरी नॅचरली आपोआप कन्सिव्ह होतात.
हं. हं. हो. हं. हं. हो.
हेही आम्ही पाहिलेलं आहे.
बरोबर आहे. म्हणजे त्याच्यामध्ये पण तेच आहे की तो ताण, स्ट्रेस हा जो फॅक्टर आहे तो हं, बरोबर आहे.
सो ताण गेला. आता परीक्षेला बसायचं नाही ना, परीक्षेला बसायचंच नाहीये, मग ताणच नाही ना. इथे दर महिन्याला परीक्षा चालू आहे <laughs> आणि तीही त्याच्यावर त्या स्त्रीचं स्त्रीत्व ठरणार आहे.
<laughs> हं.
एवढ्या सिव्हिअर लेवलची ती परीक्षा द्यायला द्यायला लागते.
बरोबर आहे.
दुर्दैवाने आपल्याकडे फक्त स्त्रीलाच परीक्षा द्यायला लागतात, म्हणजे आधी सीता सुद्धा सुटलेली नाही त्यातून, हा तसा प्रकार आहे.
हां. <laughs> हो ना. बरोबर.
सो ते ह्या सगळ्या प्रकारात गडबड अशी होते की बहुतेक वेळेला नॅचरली कन्सिव्ह होऊनच येतात, पण काही लोकांमध्ये रिकरंट कॉजेस असतात, रिकरेबल कॉजेस असतात.
हं. हं. हं.
म्हणजे आता काही लोकांना मेटाबॉलिक सिंड्रोम नावाचा एक प्रॉब्लेम आहे, ज्याच्यात P C O D होतं यंग एजमध्ये, डायबिटीस नंतर डेव्हलप होतं.
हं. हं. हं.
सो pcod तो मेटाबॉलिक सिंड्रोम तसाच असतो.
हं.
पहिल्या प्रेग्नन्सीत बीज तयार होत नाही म्हणून I V F करायला लागतं सगळे उपाय थांबल्यावर, तर तो तसाच राहतो, रादर तो आणखी ॲग्रिवेट होतो, मग त्यालाही I V F लागू शकतं, लागेलच असं नाही पण लागू शकतं.
हो. हो. हं. अच्छा. हां.
किंवा सिव्हिअर endometriosis नावाचा एक आजार असतो, ज्याच्यामध्ये पहिल्या प्रेग्नन्सीत लागलं आणि तो endometriosis प्रोग्रेसिव्ह डिसीज आहे, तसाच तो पुढे कंटिन्यू झाला, परत पण लागू शकतं.
हं. तर I V F ला.
सो आजाराचं स्वरूप काय आहे त्याच्यावर बऱ्याच गोष्टी डिपेंड आहेत.
हं. बरोबर आहे.
किंवा मेल फॅक्टर आहे.
हां.
आधीच्या याच्यामध्ये सिमेन काउंट इतका कमी होता की I V एफला जायला लागलं.
हां.
मग आता परत सिमेन काउंट तर वा-, वाढणार तर नाहीये, युजली जेनेटिकली प्रोग्राम्ड कमी होत असतो तो.
हो, बरोबर. हं, बरोबर.
सो किंवा स्त्रीचं बीज खूप कमी झालेले आहेत म्हणून पहिल्या याच्यात I V F करायला लागलो, तर बीज वाढणार तर नाहीयेत मग.
हं. नाही ना. आणि दरम्यान वयही वाढलेलं असतं.
हा, एक्झॅक्टली, ते कमी होत जातात.
<chuckles>
सो काय कारणाने झाले अनएक्सप्लेन infertility जे मेजर कॉज असतं आम्हाला, सगळे उपाय थकले म्हणून I V F करायला लागतो.
हं. हं. हां.
ते तीन टप्प्यात उपचार होतात, assisted natural conception, I U I आणि मग I V F.
बरं.
सो पहिले दोन उपाय थकले शेवटी I V एफचा पर्याय राहतो.
हो.
पण तसं शोधलं त्यांच्यात तर नक्की काही असं स्पेसिफिक कारण सापडत नाही स्ट्रेस सोडला तर.
हं.
त्यांच्यात प्रेग्नन्सीचा चान्स नॅचरली होण्याचा जास्त चांगला असतो.
जास्त.
पण ज्यांच्यामध्ये डिसीज कंटिन्यू होणार आहे, रादर ॲग्रिवेट होणार आहे, त्यांच्यामध्ये मात्र I V एफला जायला लागू शकतं.
पण हं. I V एफचे चान्सेस आहेत.